चला नमस्कार. पहा, लक्षात घ्या, मूळतः आपल्या यूट्यूब चॅनलवर हे विषय शिकवण्याचे विषय येत नाही. हे विषय शिकवण्याचे विषय नसताना जर आपल्याला या विषयावर बोलावं लागत असेल तर मग ते जपान, जर्मनी, अमेरिकेची संस्कृती आपल्यापेक्षा लय भारी परवडली. ज्या पोरीला कॉलेजमध्ये जावं लागायले ती पोरगी कॉलेजमध्ये सुरक्षित नाही. गोरगरिबांची लेकरू शिकली, डॉक्टर झाली, त्या ठिकाणी गोरगरिबांच्या लोकांना सेवा देत असताना काल परवा नेमकंच एक देशात मॅटर घडलं, अख्खा देश हळहळून गेला, ते शांत झालं न झालं तर आज ठाणे जिल्ह्यातल्या बदलापूरची घटना उघडकीस आली. प्रशासनात सेवा देत असताना महिला सुरक्षित नाही, कॉलेजमध्ये जाताना पोरगी सुरक्षित नाही, लहान लेकरू शाळेत शिकताना सुरक्षित नाही. त्यानंतर रस्त्यानं चार पाच टगे जमले आणि एखादी पोरगी रस्त्यानं चालली तर तिला छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजदरबारात जशी वागणूक होती तशी वागणूक आजकाल तिला मिळत नाही. तिला त्या चार पाच पोरांसमोरून जाता येत नाही. आणि मग खऱ्या अर्थानं अठ्ठ्याहत्तर वर्षे या भारताला स्वातंत्र्य होऊन गेलेत, मग खरंच आपण स्वातंत्र्य झालोत का, हा प्रश्न लय भारी जरासा मनात पडायला. काय ती घटना असेल? बदलापूर, जिल्हा ठाणे, शाळेचं नाव आदर्श विद्यालय, शाळा बी भल्या मोठ्या माणसाची. भाऊला शाळेत सी सी टी व्ही लावता आले नाही, भाऊ मात्र फॉर्च्युनरमध्ये शाळेत यायचा. वा. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, हा आरोपी भिकारचोट, नाव अक्षय शिंदे. त्याच्या रंगानंच पहा, त्याच्या दिसण्यानं पहा, त्याच्या डोळ्यानं पहा, काही लोक व्याभिचारी, काही लोक हे ना नियतीनं, काही लोक थर्ड क्लास दिसण्याहून बी कळतात की यांची नियत काय लेवलची आहे. पण एवढं असताना झाली घटना काय, बारा ऑगस्टला बारा ऑगस्टला घडलेली घटना सात दिवसानंतर उघडकीस येते आणि सात दिवसानंतर उघडकीस आलेली ही घटना लक्षात घ्या की पोरगी शाळेतून घरी आली, घरी आल्याच्या नंतर ती आपल्या आईला म्हणते की आई, की आईला काय म्हणते की आई की बाबा लघवीच्या ठिकाणी मुंग्या चावल्यासारखा त्रास व्हायला आहे. तीन वर्ष आठ महिन्याचं लेकरू आहे, कळलं का? त्याला दुःखही कळत नाही, वेदनाही कळत नाही. ती वेदना त्याला कळाली की आई लघवीच्या ठिकाणी मुंग्या चावल्यासारखा त्रास व्हायला आहे. आई वडिलांनी त्या लेकराला उचललं, दवाखान्यामध्ये नेलं आणि दवाखान्यामध्ये नेल्याच्या नंतर एक दोन तासानं डॉक्टरनं जे सांगितलं ते ऐकून मायबापाच्या पायाखालची जमीन निघून गेली. मायबापानं सांगितलं मुलीवर लैंगिक अत्याचार झालाय, त्या मुलीवर बलात्कार झालाय. हे ऐकून मायबापाच्या पायाखालची जमीन सरकली. प्रश्न पडला काय करायचं? पोलीस स्टेशनला गेले, ह्या गोष्टी संदर्भात आरोपपत्र सादर करायचा आहे, गुन्हा दाखल करायचा आहे. त्याला पोलीसवाल्यांनी अकरा तास लावले.
अकरा तास तात्काळ ठेवलं म्हणजे शिक्षा कोणाला दिली तर पहिल्यांदा मायबापाला मिळाली. मायबापाला मिळालेली शिक्षा आहे. पहा, यावरून पहिल्यांदा पोरगी जेव्हा म्हणली की बा त्या ठिकाणी मला त्रास व्हायला आहे, तेव्हा तिच्यासोबत शिकणारी जी दुसरी मुलगी होती त्या मुलीच्या बापाला ह्या मुलीच्या बापानं फोन लावला. तेव्हा तो बाप म्हणला की आमची पोरगी पाच सहा दिवस झाले शाळेत जायचं नको म्हणायली, शाळेत जायला घाबरायली. म्हणजे खऱ्या अर्थानं शाळेत जाणारं हे गोरगरिबाचं लेकरू घाबरत असेल तर हा महाराष्ट्र सुरक्षित कुठे? इथं महिला सुरक्षित कशी आहे? अरे म्हणजे आपलं लेकरू शाळेत जाताना नेमकं पालकांना विश्वास कोणावर ठेवायचा? शाळेतल्या शिक्षकावर ठेवायचा, शाळेतल्या मुख्याध्यापकावर शाळेत ठेवायचा, की शाळेत तो ने आण करतो त्या चालका त्या वाहन चालकावर ठेवायचा किंवा सफाई कामगारावर ठेवायचा. आपलं लेकरू सहज बाजूच्या घरामध्ये खेळायला गेलं तिथल्या लोकांवर ठेवायचा, त्या काकावर ठेवायचा, सहज भाजीपाल्याच्या गाड्यापाशी गेले तर तिथं पालकांना आपला विश्वास ठेवायचा. म्हणजे आपल्या घरात कोण मोठा माणूस येईल, सहज आपल्या लेकराला चॉकलेटचा बहाणा करून नेईल आणि तो काय करेल याचा विचार पन्नास वेळा पालकाला करावा लागेल. मग एखाद्या काळजाच्या तुकड्याला आपला पालक जिल्ह्याच्या ठिकाणी शिकवायला पाठवल कसा? किती अडचणी त्याच्या डोक्यात असतील. मग एवढ्याच समस्या असताना महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की बाबा तुम्ही एस I T नेमवा, ते नंतरची गोष्ट आहे, पण अशा दलिंदर विचारसरणीच्या भिकार चोटांना भर रस्त्यामध्ये फाशी द्या. कायदा आपल्या राज्यघटनेचं वर्णन करताना आपण करतो अंशतः परिवर्तनीय आणि अंशतः परिदृढ, म्हणजे आपल्या कायद्यात आपल्याला बदल करता येतो. तर आता काळ तो आलेला आहे. आपल्या घटनेमध्ये लिहिलंय एखाद्या व्यक्तीनं गुन्हा केला तर आपल्याला दोष मिटवायचा आहे, दोषी नाही. पण आजकाल दोषी मिटवण्याची वेळ आली आहे. आपल्या घटनेमध्ये लिहिलंय की आपल्याला व्यक्तीची प्रवृत्ती मिटवायची पण व्यक्ती नाही. पण असे भिकारचोट हरामखोर विचारसरणीचे मिटवल्याशिवाय महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं शासन येणार नाही. महिलांना अनेक प्रश्न पडले, काय वाटलं असेल त्या माईला, काय वाटलं असेल त्या बापाला? अरे हा प्रश्न तीन वर्ष आठ महिन्याची ती मुलगी आहे, याला तुम्ही फाशी देसाल, या भिकारचोटाला रस्त्याला मारसाल, त्याला महत्वाची गोष्ट शिक्षा देसाल, पण ती पोरगी जेव्हा अठरा वर्षाची होईल का तेव्हा तिच्यासोबत लग्न करणार कोण, हा प्रश्न पहिले स्वतःला विचारा. त्यानंतर त्याच भावकीचे जातीचे गावातले भिकारचोट तिच्याबद्दल काय काय डायलॉग हाणताल हा प्रश्न जरासा स्वतःला विचारा. त्या मायबापाला काय काय प्रश्न पडतील, त्या मायबापाला काय काय वाटेल, हाही प्रश्न स्वतःला आपली बहीण म्हणून समजा. महाराष्ट्र सरकारला विनंती आहे, याच्यावर तुम्हाला कडेकोट बंदोबस्त करावा लागेल. केवळ रस्त्यावर लोक आले, त्यांनी कॅन्डल मार्च काढला, त्यानंतर ठिकठिकाणी मोर्चे काढले, आंदोलन काढणे यानं हे प्रकरण दबणार नाही. कारण झालंय काय माहितीये का, आजकाल एखादा जेलमधून तीनशे दोनचा आरोपी तीनशे सातचा आरोपी बाहेर पडला तर त्याचं जंगी वाजत गाजत स्वागत कर स्वागत करणारे हरामखोर अवलादी या महाराष्ट्रात आहेत. म्हणजे तुम्ही गुन्हेगारी प्रवृत्तीला चालना द्यायले, प्रेरणा द्यायले की त्याच्याकडून घ्यायले काय? आजकाल पोरगं फॉलो कोणाला करायले? तर महत्वाची गोष्ट जो तलवार घेऊन धिंगाणा करेल, महत्वाची गोष्ट गुन्हेगारी प्रवृत्तीला चालना देईल. अरे इथं कुठतरी बदलावं लागल. येणारा काळ महाराष्ट्र सरकारला विनंती आहे, महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, तुम्ही मनानं हळव्या हात चांगलं काम करायला, पण मी एक विनंती करतो की या महाराष्ट्राला लाडक्या बहीण योजनेची गरज नाही, तर सुरक्षित बहीण योजनेची गरज आहे. या महाराष्ट्रातली बहीण सुरक्षित राहिली पाहिजे.
तिच्याकडं पाहणाऱ्याच्या नजरा ह्या सन्मानानं झुकल्या पाहिजेत. परस्त्रीला माते समान जाणणारे छत्रपती शिवाजी महाराज होते, पण ते संस्कार आजकाल दिसत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेची परिपूर्ण जर अंमलबजावणी पाहिली असेल तर महिलेकडे झुकत्या प्रणालीत केली, पण ते तसं अवलंबल्या जात नाही. या महिलेला आज खऱ्या अर्थानं पालकाला प्रश्न पडायला की विश्वास ठेवायचा कोणता, शाळेत पाठवायची का नाहीये. म्हणजे ही घटना जर साधी सुधी आहे का? तिच्या लग्नाचा प्रश्न आठवा, मोठी जाळ्याच्या वर्गात बसणार बाजूच्या मैत्रिणी काय बोलणार आहेत त्या प्रश्न आठवा. म्हणजे तिला जीवनभर हा त्रास सहन करायचा आहे. ती आज तीन वर्ष आठ महिन्याची या नात्याने तिच्याकडे पाहू नका, येणारा तिचा मरेपर्यंतचा इतिहास आठवा, तिला जिवंतपणे जो त्रास होणार तो आठवा. याला तुम्ही काय करसाल, अटक करसाल, या भेकडचोटाला फाशी बी दिली, हा मरून मोकळा होणार आहे, पण ती नाही, तिच्या मागं ती वेदना सदैव राहणार आहे. मग ही घटना घडल्यावर नेमकंच कोलकात्याचं मॅटर घडतंय, तरीही चला या महाराष्ट्रात अशा घटना होत होत असतील तर त्याच्यापेक्षा ते पाश्चात्य पलीकडले देश परवडले की जिथं खुलेआम सर्व गोष्टी आहेत. मग तुमच्या इथं एवढे संस्कारशील प्र प्रयोगशाळा राबवल्या जातात, त्याच्यानंतर समुपदेशन केल्या जातात. तर पहिलं एक काम आहे महाराष्ट्र सरकारला, भारत सरकारला, की तुम्ही या महाराष्ट्रातल्या लेकरांच्या हातात मोबाईल द्यायचं काम केलं, ऑनलाईन पद्धती आणल्या, त्यामध्ये पोरांकडे दोन जी बी डाटा द्याला, त्यावर कंट्रोल करा आणि आपल्या महाराष्ट्रात जे पॉर्न व्हिडिओ साईट आहेत पहिल्या ह्या बंद करा. कोलकाता इथं घडलेलं प्रकरण एकमेव आहे. तो भिकारचोट पिलेला होता, त्यानं नेमकाच पॉर्न व्हिडिओ पाहिला, ही त्याला झोपताना दिसली, याच्या मनात व्याभिचाराचे विचार आले आणि यानं नाही पाहिजे ते करून टाकलं. तीच गोष्ट आहे, हाही भिकारचोट सफाई कामगार होता, याने असं काहीतरी पाहिलं, याला तात्पुरत्या वेळेत तिथं साधन भेटलं नाही, त्यानं त्या तीन वर्ष आठ महिन्याच्या लेकराला सहा वर्षाच्या मुलीला स्वतःचं शिकार बनवलं. मग पहिलं काम काय, हा व्याभिचार वाढतो कसून, तर व्याभिचार वाढण्याचं पहिलं कारण व्यसन. व्यसनातून हा काय जातो तर महत्वाची गोष्ट अशा पॉर्न व्हिडिओकडे, अश्लील व्हिडिओकडे वळवला जातो. त्याच्यातून मग तो त्याला बहीण कळत नाही, त्याला भाऊ कळत नाही, त्याला लहान लेकरू कळत नाही, कारण हे विचारानं थर्ड क्लास असतात, यांना कुठला संस्कार नसतो. आता होणार काय, तुम्ही याला अटक करसाल, नंतर हा सुटेल न सुटेल, जन्मठेप होईल. प्रश्न त्या पोरीच्या पुढच्या शिक्षणाचा, पुढची ती वयात आल्याच्या नंतर तिच्या लग्नाच्या उक्तीच्या, हे प्रश्न जरा पालक या नात्यानं स्वतःला विचारा. महाराष्ट्र सरकारला विनंती, यावर कडेकोट बंदोबस्त करा, भर रस्त्यामध्ये अशा भिकारचोटांना पकडून फाशी द्या, कायद्यात बदल करा. आणि हे तुम्ही केलं नाही तर मी आतापर्यंत बोललो त्या गोष्टी होत गेल्यात. येणाऱ्या काळात पालक आपल्या पोरीला शाळेत सोडताना हातात कोयता घेऊन येईल. या महाराष्ट्राला बिहारसारखं होऊ द्यायचं नसेल, या देशाला पाकिस्तान, अफगाणिस्तान, इस्रायलसारखं होऊ द्यायचं नसेल तर कडेकोट पावलं तुम्हाला उचलावे लागतील. आज राखी पौर्णिमा आहे, है ना? अरे का मी तर म्हणतो भावानी बहिणीला ती राखी बांधल्यावर चॉकलेट देऊ नका, कॅडबरी बी देण्याची गरज पडणार नाही. या बहिणीला महत्वाची गोष्ट गिफ्ट साडी म्हणून देण्याची गरज पडणार नाही. येणाऱ्या काळात भाऊ आपल्या बहिणीला रामपुरी गिफ्ट देईल, भोकस, बाकीचं पाहिल मी काय व्हायचं. हा काळ यायला वेळ लागणार नाहीये. म्हणजे सरकार हे जर जागृत झालं तर बरं नाही, तर जनता जेव्हा कायदा हातात घेईल तेव्हा मात्र काळवेळ वेगळा येतो. म्हणून मायबाप सरकारला विनंती आहे, महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय गृहमंत्री यांना पण विनंती आहे, कायद्यामध्ये बदल करावा लागेल. आणि जेव्हा स्त्री बाबतीत, मुलींच्या बाबतीत, लहान बालकांच्या बाबतीत कडेकोट कायदे घेण्यासाठी सरकार एखादी योजना विधानसभेत मांडत असेल तर विरोधी पक्षांनी आगाऊ डायलॉगबाजी करण्यापेक्षा त्यांना साथ द्या. महाराष्ट्रातल्या जनतेने पण अशा सरकारच्या पाठीशी उभे राहा जिथं आपली महिला सुरक्षित राहील, आपली बहीण सुरक्षित राहील, आपल्या घरातली पोरगी सुरक्षित राहील. आणि जर हा काळवेळ आपण बदलला नाही तर येणारा काळ खूप वाईट आहे. काय वाटलं असेल त्या लेकरांना, है ना? त्या लेकरापेक्षा ज्या माईला कळतंय, ज्या बापाला कळतंय, एक काळजाचा तुकडा म्हणून शाळेत पाठवला असेल, त्या पालकाला काय वाटलं असेल, त्या माईला काय वाटलं असेल, है ना? येणारा पुढचा काळ त्या पोरीचा काय असेल? नुसते आपल्या इथं भावनिक भाषण दिल्यानं, है ना, उघड डायलॉगबाजी केल्यानं महाराष्ट्र सुधारणार नाही. डॅशिंग सीएम चित्रपटात आवर्जून सांगितलेलं की भारतातली जनता सुधरत का नाही, तर महत्त्वाची गोष्ट, यांना कायदा मोडण्यासाठी अनेक वाटा आहेत. मी तर म्हणतो एखादा भिकारचोट पोरीच्या समोरून एकशे वीसच्या स्पीडनं भारभूर गाडी पळवत असेल, त्याची गाडी समजा ऐंशी हजाराची असेल तर त्या भिकारचोटावर एक लाख वीस हजाराचा फाईन फाडा. बाकी कुठलेही नाटक करता येतात, पैशाचे नाही. याला नीट करायचं असेल तर याचा कार्यक्रम असा राबवावा लागेल. हे स्टोरी टाईप यूट्यूबला सांगायला मी काही ॲनालिसिसच नाही आहे, है ना, अशी घटना घडली तशी घडली. मी याच्यावर एक ॲक्शन घेणं गरजेची आहे. पालकांना विनंती आहे की आपलं लेकरू कोणाच्या घरी गेलंय, लहान लेकरासोबत खेळायला गेलंय, तिथला नराधम कसा आहे सांगता येत नाही, नाते बिते चुलीत जाऊ द्या, सदैव लेकरासोबत राहा, सदैव लेकरासोबत को-, कोणाच्याच संपर्कात देऊ नका. भाऊ आहे, चुलता आहे, काका आहे, मावशीचा नवरा आहे, काहीच नाही. सध्याचा काळ वेळ वाईट आहे. ह्या मोबाईलमुळं, ह्या अश्लीलतेमुळं कोण कधी कोणत्या नजरेनं आपल्या घरात, आपल्या बायकोकड, आपल्या बहिणीकड, आपल्या लहानशा लेकराकडे पाहिल हे सांगता येत नाही. कोणाची नजर कधी आपल्याला ओळखता येत नाही. म्हणून विनंती आहे, आपल्या लेकरांवर लक्ष द्या. त्यानंतर आपल्या लेकरांसोबत हितगुज साधा. शाळेतून घरी आल्यावर त्याला विचारा, बाळा काही टेन्शन आहे का, ताण आहे का, तणाव आहे का? तुम्ही अतिरिक्त पैसा कमवा, धुरे कमवा, पैसे याजान द्या, काही धतुरा तुमच्या अकाउंटवर पाच कोटी जमा होणार नाहीत. म्हणून आपलं काम आहे, आपले लेकरं ही आपली संस्कृती संपत्ती आहे, ती जपली पाहिजे. आणि ती जपायची असेल तर मायबाप या नात्यानं तुम्हाला त्यांना वेळ द्यावा लागेल. ह्या घटना साध्या सुध्या नाहीत. काय वाटलं असेल तर त्या कोलकात्याच्या मुलीला, तो बॉक्सर होता, त्यानं बॉक्सिंग करून इथली हड्डी त्या पोरीची तोडली, त्यानं तिचा पाय तोडलाय, हात तोडलाय, तिच्या जो काही महत्वाची गोष्ट डोळ्याला चष्मा होता, त्यानं त्या चष्म्यावर फाईट मारल्यामुळं ते काच तिच्या डोळ्यात घुसले होते, तो काच तिच्या होटामध्ये घुसला होता. त्याच्यानंतर ती मेल्याच्या नंतर या हरामखोरानं तिच्यावर बलात्कार केलाय. ही साधीसुधी गोष्ट नाही. आपण चाललोत कोणत्या वळणार? जगातले सर्वात देव, धर्म, संत, पंथ आहे ना, प्रत्येक धर्माचे धार्मिक ग्रंथ ग्रंथ सर्व इथे आहेत, तर इथंच का असं होते? कारण हा जगातला एकमेव देश आहे, दररोज इथं भाषणबाजी केली जाते, तरी सुधारणा मात्र शून्य असतात. मग या लोकांना नीट करण्यासाठी कुठला धार्मिक ग्रंथ, बरोबर करणार यायला की एकच बरोबर करतोय तो कायदा. तो कायदा सरकारनं कडेकोट करावा. तो कायदा कडक केल्याशिवाय सर्वात महत्त्वाची गोष्ट ही जनता सुधारणार नाही. पोरीकडं पाहताना त्याने एक लाख वेळा विचार केला पाहिजे, पोरीवर टॉन्ट करताना त्याने एक लाख वेळा विचार केला पाहिजे. आणि ह्या घटना तुम्ही आता नुकतंच यशस्वी शिंदेचं प्रकरण घडलं, अलीकडं कोलकात्याचं प्रकरण घडलं. आता तीन वर्ष आठ महिन्याच्या लेकराला काय वेदना झाल्या असतील, आताड्यापर्यंत वेदना गेल्या तिच्या, तिला सांगताही आल्या नाही. आईला काय सांगितलंय की मुंग्या चावल्यासारखा त्रास व्हायला. हे त्या लेकरानं आईला सांगितलं असेल तेव्हा आईला काय वाटलं असेल. मग हे जर या महाराष्ट्रात घडत असेल तर आजकाल काळ असा येईल, कायदा जनतेला हातात घ्यावा लागेल. जनता रस्त्यावर आली, शाळेचं नाव आदर्श विद्यालय, वा नाव आदर्श विद्यालय, शाळा मोठ्या माणसाची, माणूस बी मोठा, शाळेत सी सी टी व्ही नाही. अरे असे लोक दिसल्यावर मानसशास्त्र विचारानं कळतात की या भिकारचोटाची विचारसरणी काय आहे, हे विचारानंच कळतात. लांबून जरी पाहिलं ना यांची विचारसरणी काय आहे, हे किती थर्ड क्लास लेवलचे आहेत. असे लोक आपल्या घरात येऊ द्यायचे की नाही याचा एक लाख वेळा विचार करावा लागेल. आरोपीचं नाव आहे अक्षय शिंदे, साधी गोष्ट नाही. तीन वर्ष आठ महिन्याचं लेकरू आहे. त्या लेकराच्या बापानं त्या लेक दुसऱ्या लेकराच्या बापाला फोन लावला आहे. त्या बाप म्हणतो आमची पोरगी तीन चार दिवस झाले शाळेत जाईना, शाळेत जायला घाबरायली आहे, म्हणून पालकांना विनंती आहे लेकराच्या सोबत राहा, त्याला त्याच्या समस्या विचारा, आपल्या लेकराला बॅड टच आणि गुड टच शिकवा. कोणता माणूस कशा पद्धतीने आपल्या लेकराला निहाळतो, आपल्या लेकराला हाताळतो हे मायबापाला कळालं पाहिजे. तो नोकरीला नाही लागला चालतंय, तो नाही शिकलाच चालतंय, पण तो वाचणं सध्या गरजेचं आहे. कळलं का? तो मेल्यावर कॅन्डल मार्च काढून रडून आहे ना, लय मोठे स्लोगन ठेवून काहीही फरक पडत नाही. जाणारा जातो, पंधरा दिवसांत तुम्ही विसरता. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, ती विसरू द्यायची नसेल तर पर्याय एक आहे, मायबाप सरकारला विनंती आहे, कायदा कडक करणे गरजेचे आहे. सरकारनं अलीकडं चौकशी नेमलेली एस आय टी आणि ह्या मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न झाला, त्या मुलीने घरी आल्यावर आईवडिलांना घडलेला प्रकार सांगितला. हे प्रकरण समोर आलं, मुलीने पालकांनी तिच्यासोबत राहणाऱ्या मुलीला फोन केला, मुलीच्या पालकाला फोन केला, तेव्हा ती शाळेत जायला घाबरलेली असं सांगितले. ही मॅटर दिलं एस आय टी चौकशी नेमण्यात आलेली आहे. या प्रकरणी लक्षात घ्या, चौकशीसाठी पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या वरिष्ठ I P S अधिकारी आरती सिंग यांच्या अध्यक्षतेखाली ही एस आय टी स्थापन करण्यात आलेली आहे. पण जेव्हा हा गुन्हा पोलीस स्टेशनमध्ये नमूद करायचा होता तेव्हा अकरा तास पालकांना ताटकळत ठेवण्यात आलं. आई सांगायली, वडील सांगायले, पण कोणी ऐकलं नाही. मग याच्यात तुम्ही सांगितलं की बाबा या प्रकरणात सतरा ऑगस्टला म्हणजे सात दिवसाच्या नंतर आरोपी अटक झालेला आहे. सात दिवसाच्या नंतर आरोपी काय झाला, अटक झालेला आहे सात दिवसाच्या नंतर, हो सतरा ऑगस्टला. पहा लक्षात घ्या, यामध्ये एक गोष्ट तुम्हाला कळेल की ज्या मुलीवर अत्याचाराप्रकरणी, आता ही तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, हे अक्षय शिंदे हा आरोपी आहे, सफाई कामगार होता. पहा याच्यामध्ये या प्रकरणी मुख्याध्यापिकेला निलंबित करण्यात आलं. निलंबित नाही, भर रस्त्यात तुडुतुडूतील हाणायला पाहिजे होतं. निलंबित का, निलंबन होणार काय? यानंतर लक्षात घ्या, सफाई काम कर्मचारी काढून टाकण्यात आले, पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलं.
हे करण्यापेक्षा यांना भर रस्त्यात पब्लिक देखत मारा. म्हणजे हा जर जेलमधून बी सुटला ना तर आपला एवढा मोठा अपमान झालाय, म्हणून या हरामखोर अवलादीनं मनानं आत्महत्या केली पाहिजे. यायला मारायची पण गरज पण नाही, तेवढं काम यांना करावं लागेल. जगातलं काही आता काही समजा लाजच नसेल ते सोडून द्या, पण यांच्यावर सरकारनं कठोर पाऊल उचलणं काळाची गरज आहे. प्रत्येक पालक मुलगी जन्माला आल्यावर, अरे जुन्या काळात खरंच भ्रूण हत्या का होत असेल तर जुने मोठा झाल्यावर ती पोरगी काय तिच्यासोबत होईल हा विचार कदाचित पालकाच्या मनात येत असेल आणि म्हणून कदाचित लोक असं करत असतील. आपण नुसते डायलॉग घाललो, ज्याच्या घरी पोरगी आहे तो भाग्यवान आहे, कशाचा भाग्यवान आहे? तो चिंताग्रस्त आहे, तो टेन्शनमध्ये आहे, येणाऱ्या काळात आपल्या लेकरासोबत काय होईल असे अनेक प्रश्न त्या पालकाच्या डोक्यात आहे. भाग्यवान आणि लक्ष्मी बिक्ष्मी काय राहील नाही, काळ तिच्यासोबत कसा होईल काय सांगता येत नाही. प्रत्येकाच्या नजरा तिच्यावर टवकारून आहेत, कोण कधी आपल्या घरात येईल, कोणत्या नियतीनं पाहिल काय सांगता येत नाही. म्हणून पालक या नात्याने तिच्यासोबत राहा, तिच्यासोबत हितगुज करा, तिच्या समस्या याच्यावरून घ्या. आपण ती लक्ष्मी म्हणतो, वीस बावीस वर्ष आपल्या घरात राहती, राब राब काम करते, दुसऱ्याच्या घरी जाते तेव्हा मरेपर्यंत राब राब काम करते, तिला स्वतःच्या अस्तित्वाची परख देखील नाही. आपल्या माईकडे पहा, जिथं होती आपल्या मामाच्या घरी तेव्हा काम करत होती, आपल्या इथं आली, तिचं आयुष्य काम करण्यात गेलं. मग तिनं आपलं अख्खं आयुष्य कोणासाठी घातलं तर माहेरात असताना बापासाठी, भावासाठी, बहिणीसाठी, सासरी आल्यावर नवऱ्यासाठी, जाव देरासाठी, नणंदसाठी, सासूसाठी. तिला स्वतःचं अस्तित्व काय आहे, तिची स्वतःची ओळख काय आहे? आणि ती एवढं करून जर तिच्यावर एवढ्या वाईट नजरा, तिला जगताना एवढ्या समस्या, तिच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन एवढा वाईट, आणि पुन्हा म्हणता की बाबा महिला इथं सुरक्षित आहे, महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढत आहे. कुठं लढत आहे? ज्या ठिकाणी शिकायली तिथं सुरक्षित नाही, ज्या ठिकाणी नोकरी करायली तिथं सुरक्षित नाही, घरात देखील ती सुरक्षित नाही आहे. म्हणून भारत सरकारला, महाराष्ट्र सरकारला विनंती आहे, कायद्यात काय बदल करायचा करा, पण अशा नराधमांना भर रस्त्यामध्ये फाशी द्या. आणि येणाऱ्या काळात तुम्ही बदलले नाही तर सर जनता तुमचा विचार करणार नाही, तुम्ही कायदे कराल म्हणून जनता अशा आरोपीला हातात घेईल आणि भर रस्त्यात जनताही आरोपीला फाशी देईल. गाव करी ते राव न करी, या गोष्टीचा विचार महाराष्ट्र सरकारनं करावा, भारत सरकारनं करावा. आणि आम्हाला लाडक्या बहीण योजनेपेक्षा सुरक्षित बहीण योजना सध्या राबवणं महाराष्ट्र सरकारनं काळाची गरज आहे. हा विचार महाराष्ट्र सरकार करेल अशी एक विनंती महाराष्ट्र सरकारला करतो. थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र, शुभरात्री. उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. धन्यवाद.